नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज आपण काही अतिशय मूलभूत पण महत्त्वाच्या संकल्पनांचा सखोल अभ्यास करणार आहोत.
हो, आपल्याकडे काही माहिती आहे जी शालेय पुस्तकातली वाटते.
अगदी.
आणि ती आपल्याला लोकशाही, गणराज्य आणि न्याय यांसारख्या मोठ्या शब्दांचा सोपा अर्थ समजावून सांगते.
आजचा आपला उद्देश या संकल्पना केवळ पाठ करणं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर त्या आपल्या दैनंदिन जीवनात कशा दिसतात हे समजून घेणं आहे. ही माहिती आपल्याला एक नागरिक म्हणून आपल्या देशाची आणि संविधानाने दिलेल्या मूल्यांची ओळख करून देईल.
चला तर मग याचा सविस्तर आढावा घेऊया. सुरुवात करूया आपल्या देशाच्या दोन मुख्य ओळखींपासून, लोकशाही आणि गणराज्य.
ठीक आहे.
पहिला मुद्दा आहे लोकशाही राज्य. माहितीनुसार लोकशाहीत राज्यकारभाराची सत्ता लोकांच्या हाती असते. पण मग एक मिनिट, रोजच्या रोज सर्व लोक एकत्र येऊन निर्णय कसे घेणार?
बरोबर. इथेच निवडणुकांची भूमिका येते. माहितीमध्ये स्पष्ट केलं आहे की ठराविक काळानंतर निवडणुका होतात.
हो.
मतदार आपले प्रतिनिधी निवडतात आणि हेच प्रतिनिधी म्हणजे संसद किंवा कार्यकारी मंडळासारख्या संस्थांमध्ये जाऊन संपूर्ण जनतेसाठी निर्णय घेतात.
अच्छा, म्हणजे लोकांची इच्छा प्रतिनिधींमार्फत पूर्ण होते.
अगदी.
आणि यालाच जोडून दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, गणराज्य. मला यातला एक भाग खूपच रंजक वाटला.
कोणता?
की गणराज्यात सर्व सार्वजनिक पदं लोकांकडून निवडून दिली जातात, ती वंशपरंपरेने येत नाहीत.
अगदी बरोबर. आणि इथेच राजेशाही आणि गणराज्य यांमधला फरक स्पष्ट होतो.
हो.
राष्ट्रपती, प्रधानमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, महापौर.
सरपंच सुद्धा.
हो, अगदी, सरपंचसुद्धा. यांसारखी पदं ही सार्वजनिक आहेत. म्हणजे विशिष्ट वयाची अट पूर्ण करणारा कोणताही भारतीय नागरिक निवडणूक लढवून या पदांवर जाऊ शकतो.
म्हणजे ते पद एकाच कुटुंबाकडे राहत नाही.
नाही. जे राजसत्ताक पद्धतीत घडतं ते इथे होत नाही.
आता खरी गंमत आहे. ही लोकशाहीची संकल्पना फक्त देशापुरती मर्यादित आहे का?
माहितीमध्ये दीपा नावाच्या मुलीच्या कुटुंबाचे एक सुंदर उदाहरण दिलं आहे.
हो, ते उदाहरण खूप छान आहे.
दीपा सांगते की तिचे आईबाबा घरातली सगळी कामं एकत्र करतात, मुलांचाही त्यात वाटा असतो आणि शक्यतो न भांडता बोलतात.
आणि भांडण झालंच तर?
तर एकमेकांचं म्हणणं ऐकून घेतात आणि कोणताही बदल करायचा असेल तर आजी आजोबांना विचारलं जातं.
इथेच लोकशाहीचं खरं सार दडलेलं आहे.
कसं काय? ते कसं आहे ना, हे उदाहरण दाखवतं की लोकशाही म्हणजे केवळ निवडणुका नाहीत, तर ती एक जीवन पद्धती आहे.
परस्पर आदर, हो, आणि सर्वांना निर्णय प्रक्रियेत सामील करून घेणे, ही लोकशाहीची वैशिष्ट्ये आहेत जी दीपाच्या घरात दिसतात.
चर्चेतून निर्णय घेणे. हो, आणि त्यात तिच्या बहिणीचं उदाहरण दिलंय, अनुजा. तिला शेतीत संशोधन करायचं आहे आणि तिच्या निर्णयाला सगळ्यांनी पाठिंबा दिला.
बरोबर, हे महत्वाचं आहे.
याचबरोबर आणखी एक महत्वाचा मुद्दा मांडलाय, तो म्हणजे धर्मनिरपेक्षता. संविधानाने आपल्याला धार्मिक स्वातंत्र्य दिलं आहे, पण त्याचा हवा तसा वापर करता येत नाही, असं म्हटलंय.
हो, आणि यातील बारकावा महत्वाचा आहे. माहितीनुसार सण उत्सव साजरे करताना सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरण
या सगळ्याचा विचार करणे आवश्यक आहे.
अगदी. म्हणजेच आपलं स्वातंत्र्य दुसऱ्याच्या अधिकारांचा किंवा सार्वजनिक हिताचा भंग करणारं नसावं. धर्मनिरपेक्षतेच्या मार्गाने आपण आपल्या समाजातील, काय म्हणतात त्याला, बहुधार्मिकता जपण्याचा प्रयत्न करतो.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? उद्देशिकेत नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य आणि समता या तीन मूल्यांची हमी दिली आहे.
बरोबर.
आपण आता न्याय या मूल्यावर लक्ष केंद्रित करूया, कारण त्याची सविस्तर माहिती दिली आहे.
नक्कीच. माहितीनुसार न्याय म्हणजे अन्याय दूर करून सर्वांना आपल्या प्रगतीची समान संधी मिळवून देणे. यात न्यायाचे तीन प्रकार सांगितले आहेत, पण आपल्याला दोन प्रकारांची माहिती दिली आहे.
पहिला आहे सामाजिक न्याय.
हो.
यात म्हटलं आहे की व्यक्तींमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश, जन्मस्थान किंवा लिंग यावर आधारित कोणताही भेदभाव करू नये.
बरोबर.
सर्वांचा दर्जा माणूस म्हणून सारखाच असतो.
ही खूप मोठी, खूप मोठी आणि मूलभूत गोष्ट आहे. याचा अर्थ कायद्यासमोर आणि समाजात प्रत्येकाची ओळख ही एक माणूस आहे आणि इतर कोणत्याही ओळखीमुळे त्याच्यासोबत भेदभाव होता कामा नये.
आणि दुसरा प्रकार आहे आर्थिक न्याय. भूक, उपासमार, कुपोषण या गोष्टी गरिबीमुळे निर्माण होतात असं यात म्हटलं आहे.
हो, आणि यावर उपाय म्हणून माहिती सांगते की गरिबी दूर करण्यासाठी प्रत्येकाला स्वतःचे आणि कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क आहे.
हक्क आहे.
हो, हा शब्द महत्वाचा आहे. आर्थिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे प्रत्येकाला सन्मानाने जगण्याची संधी उपलब्ध करून देणे.
तर आज आपण लोकशाही आणि गणराज्याच्या रचनेपासून ते दीपाच्या कुटुंबातील लोकशाही मूल्यांपर्यंत
आणि संविधानाने दिलेल्या न्यायाच्या आश्वासनापर्यंतचा प्रवास केला.
हो.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्या संविधानाने केवळ एक राजकीय रचनाच नाही, तर एक नैतिक आणि सामाजिक दिशा दिली आहे.
खरंय.
शासन प्रणाली म्हणजे लोकशाही, गणराज्य हे एक साधन आहे.
आणि न्याय, स्वातंत्र्य, समता ही त्याची साध्य आहे.
अगदी.
आजच्या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
विचारा.
या माहितीमध्ये न्याय या मूल्याचे सामाजिक आणि आर्थिक असे प्रकार स्पष्ट केले आहेत.
हो.
उद्देशिकेत स्वातंत्र्य आणि समता या दोन मूल्यांचाही उल्लेख आहे.
तर विचार करा की न्यायाप्रमाणेच स्वातंत्र्य आणि समता यांचे वेगवेगळे पैलू कोणते असू शकतील?
अच्छा, म्हणजे?
हो, आणि ते आपल्या रोजच्या जीवनात कसे दिसून येत असतील?
छान प्रश्न आहे. म्हणजे न्यायाप्रमाणेच स्वातंत्र्याचेही प्रकार असू शकतात का?
आणि समतेचे सुद्धा.
बरोबर. हा विचार करायला नक्कीच मजा येईल.